आज 3 गॅस सिलेंडर. आता बघा, एका घरात 2 भगिनींना आपण देणार, म्हणजे 3,000 रुपये महिन्याला, आणि 3 एका बहिणीला 3 गॅस सिलेंडर, हे 6 झाले. आता चिंताच गेली ना पंकजाताई, बरोबर ना? चिंता गेली. चिंता करणारं हे सरकार आहे, कारण आपण बघितलंय आपली आई, आपली भगिनी, आपली पत्नी कसं त्या कसरत करायचे ते लोक, कसं गॅस संपला की काय चिंता व्हायची. आता म्हणून हे सरकार जनतेचं, माझ्या भगिनींचं चिंता करणारी आहे, तुम्हाला टेन्शन दे, तुमचं दूर करणारी आहे. ST मध्ये 50% सवलत देऊन टाकली. अरे तोट्यात असलेली ST फायद्यात गेली. ज्येष्ठांना आपण मोफत केलंय. आज भगिनींसाठी देखील, या बहिणींसाठी देखील आपण बघा त्याच्यामध्ये सगळ्यांनाच देतोय ना, जात पात धर्म काय पाहतोय का? सगळे लोक त्याच्यात लाभार्थी आहेत. आता कसं काय तिकडे तुम्ही खोटं नरेटिव्ह पसरवू शकता?